मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही लाईफमध्ये चुकतात ना, त्यावेळेस तुम्हाला सांगणारं कोणीतरी असतं का? ज्यावेळेस तुमच्या छोट्या छोट्या फ्लॉजवरती लक्ष देण्याची गरज असते त्यावेळेस तुम्हाला कोणीतरी सांगतं का? ज्यावेळेस तुम्ही चुकीचं बिहेव करत असतात त्यावेळेस तुम्हाला सांगणारं कोणीतरी असतं का? ज्यावेळेस तुम्ही चुकीचे डिसिजन्स घेत असतात, तुम्ही लो फील करत असतात, तुम्ही निगेटिव्ह फील करत असतात, जॉब स्विच करण्याची गोष्ट करत असतात, निगेटिव्हिटीबद्दल चर्चा करत असतात, तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला गाईड करणारं कोणीतरी आहे का? जे लोक सक्सेसफुल झालेत ना, किंवा ज्यांच्या लाईफमध्ये असं कोणीतरी आहे जे त्यांना प्रॉपरली गाईड करत आहे, स्पेसिफिकली सांगायचं तर कोणी कोच किंवा मेंटर किंवा असा कोणी पार्टनर तुमचा, असा कोणी मित्र जो तुम्हाला तुमच्या बेटरमेंटसाठी सांगतोय, जो तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये काय चांगलं काय वाईट, काय तुमच्यामध्ये चेंज केल्याने तुम्ही एक चांगले ह्युमन बीइंग, एक चांगले मनुष्य, एक चांगले प्रोफेशनल म्हणून घडणार आहात, असं ज्या लोकांना कोणीतरी सांगणारं असतं, असं कोणीतरी कोच असतो ना, त्या लोकांची लाईफ बेटर असते. डे टू डे ते ग्रो होत असतात, लाईफमध्ये मोठे होत असतात. जर तुमच्या लाईफमध्ये असा कोणी कोच किंवा असा कोणी मेंटर जर नसेल ना, आत्ताच शोधा, कारण असा कोच असा मेंटर असणं फार फार गरजेचं आहे. एक मेंटर एक कोच ना त्या अल्टरेशन टेलरसारखा असतो. तुम्हाला माहीत असेल अल्टरेशन Tailor म्हणजे आपण एखादी पॅन्ट किंवा एखाद्या शर्टचं फिटिंग करण्यासाठी ज्यावेळेस जातो एखाद्या टेलरकडे, तो तुमचं माप घेऊन, तुमचं मेजरमेंट घेऊन तो व्यवस्थितपणे सांगत असतो की एक्झॅक्टली तुम्हाला काय चांगलं दिसेल, एक्झॅक्टली काय केल्याने, किती चेंजेस केल्याने ते शर्ट किंवा ते पॅन्ट किंवा तो ड्रेस तुमच्यावरती चांगला दिसणार आहे. तर तुम्हाला एवढंच करायचं आहे, तुम्हाला एक अल्टरेशन Tailor हा शोधायचा आहे. अल्टरेशन Tailor बघा ना तुम्ही, ज्यावेळेस आपण नवीन कपडे घेतो, तुम्ही किती नवीन कपडे घेऊ शकतात मित्रांनो, पण त्या जीन्सची साईज ज्यावेळेस अल्टर करायची असते ना, त्यावेळेस तुम्हाला एक Tailor लागतो. ज्यावेळेस ते शर्टचं साईज व्यवस्थित येत नसतं ना, त्यावेळेस तुम्हाला तो Tailor लागत असतो. एखादा ड्रेस असेल, स्पेशली मुलींचे ड्रेस असतील, तुम्ही बघा, एक अल्टरेशन टेलरचं ना फार मोठं महत्त्व आहे. तो तुम्हाला व्यवस्थितपणे गाईड करू शकतो, सांगू शकतो की तुम्ही कसे चांगले दिसू शकतात. कारण फॅशन जी आहे ना, ही कधीच आउट ऑफ फॅशन जात नाही, मी असं म्हणेल. फॅशनेबल राहण्यासाठी तुम्हाला तुमचे कपडे व्यवस्थित घालणं, व्यवस्थित फिटिंग करणं फार गरजेचं आहे. आणि रेडीमेड कपड्यांमध्ये हाच सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो. म्हणून we all need a alteration tailor, जो तुम्हाला सततपणे छोट्या छोट्या गोष्टी सांगत राहील, जो तुमचं मेजरमेंट घेऊन तुम्हाला सातत्याने सांगत राहील की एक्झॅक्टली फिटिंग तुम्हाला कशी करायची. तुम्ही बघा ना, समजा तुम तुम्ही जर तुमचं कपाट उघडलं तर पन्नास साठ टक्क्यापेक्षा एक्स्ट्रा कपडे तुमच्या कपाटामध्ये पडलेले असतील, जे तुम्हाला आता येत नाहीत किंवा जास्त ढगळे होतात, मोठे होतात. पण तेच कपडे ज्यावेळेस तुम्ही एखादा अल्टरेशन टेलरकडे घेऊन जाता ना, तो तुम्हाला त्याला युजेबल करून देऊ शकतो. तो तुम्हाला त्या कपड्यांना वापरायचं कसं ते तुम्हाला शिकवू शकतो. एक ब्लेझर इमॅजिन करा, त्याचं बटन तुटलंय म्हणून तुम्ही घालत नाही आहे, तेच ब्लेझर तो अल्ट्रेशन Tailor एक साधं बटन लावून तुम्हाला घालण्यासाठी मदत करू शकतं. तर बेसिकली वॉर्डरोब भरण्यासाठी नवीन कपड्यांची गरज नसते, आपल्याला त्याच कपड्यांना जरी अल्टर करता आलं तरी आपण त्याला सातत्याने यूज करू शकतो. आणि तुम्ही बघा ना, अल्टरेशनचं कामही कसं आहे, आपण लाईफमध्ये आपले सायझेस चेंज होत आहेत, आपण जाड होतोय, आपण बारीक होतोय, प्रत्येक वेळेस आपल्याला तो Tailor लागणार आहे, प्रत्येक वेळेस आपल्याला तो चेंजेस करण्यासाठी एखादा अल्टरेशनवाला लागणार आहे. त्याच पद्धतीने एक कोच असेल, एक मेंटॉर असेल. My dear friends, तुम्हाला जर एक चांगला लीडर व्हायचं असेल ना तर तुम्हाला एम बी एची गरज नाही आहे, तुम्हाला चांगल्या क्वालिफिकेशनची गरज नाही आहे, तुम्हाला एक अल्टरेशन Tailor लागेल, म्हणजे तुम्हाला एक कोच लागेल, तुम्हाला एक मेंटॉर लागेल जो तुम्हाला सातत्याने सांगत राहील की तुम्ही चांगले ह्युमन बिंग कसे होऊ शकतात, तुम्ही तुमच्या स्ट्रेंथ्सवरती कसे काम करू शकतात. एक मेंटॉर जो तुम्हाला तुमचे ब्लाइंड स्पॉट सांगत राहील की हे बिहेवियर केल्याने तुम्ही चुकतायत. ज्याही वेळेस एखाद्या जॉबमध्ये तुम्हाला सॅटिस्फॅक्शन मिळत नाही आहे, तुम्ही जॉब करण्या जॉब स्विच करण्याचा विचार करता, तुम्हाला वाटतं की जॉब बदलल्याने ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, तो अल्ट्रेशन Tailor किंवा मी म्हणेल तो कोच मेंटर तुम्हाला सांगू शकतो की जॉब बदलणं हा सोल्युशन नाही आहे, त्या जॉबमध्ये कसं बेटर तुम्ही होऊ शकतात ते सांगण्यासाठी तुम्हाला एक कोच, एक मेंटरची गरज आहे. ज्याही वेळेस तुम्ही सोशल मीडियावरती निगेटिव्ह कमेंट्स, निगेटिव्ह गोष्टी बघत असतात, कॉन्ट्रोवर्सीज बघत असतात किंवा काहीतरी निगेटिव्ह बघत असतात, ज्यावेळेस तुम्ही डाऊन फील करत असतात ना, त्यावेळेस एक कोच तुम्हाला लागेल जो सांगेल की हा देश किती महान आहे, किती लोकं ह्या जगात चांगले आहेत. ज्याही वेळेस तुम्ही रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम फेस करत असाल ना, त्यावेळेस तुम्हाला एक कोच, एक मेंटॉर लागेल की जो तुम्हाला सांगेल की तुमचं रिलेशन्स किती चांगले आहेत, किती रिलेशन तुमचे बेटर आहेत. काही मित्रांसोबत तुमचे डिफरन्स ऑफ ओपिनियन असू शकतात. तुम्ही बघा, पॉलिटिकल चर्चांमध्ये आपण एखाद्या पार्टीला सपोर्ट करत असतो, समोरचा व्यक्ती एखाद्या पार्टीला सपोर्ट करत असतो, तर बऱ्याच वेळेस असे वाद वगैरे होत असतात. तर त्यावेळेस आपण त्या व्यक्तीला चुकीचं समजून बसतो जर तो आपल्या पार्टीच्या फेवरमध्ये नसेल, आपल्या ओपिनियन्सच्या फेवरमध्ये नसेल. This time you need a coach, a mentor who can tell you की तो फ्रेंड चुकीचा नाही आहे, डिफरन्स ऑफ ओपिनियन असू शकतात, पण तो व्यक्ती चांगला आहे. तुमच्या लाईफमध्ये प्रत्येक मोमेंटला, प्रत्येक वेळेस you need a coach, a mentor जो तुम्हाला सांगू शकेल की तुमच्यामधले छोटे छोटे चेंजेस करून तुम्ही कसे एक बेटर ह्युमन बिंग होऊ शकतात, तुम्ही कसे एक बेटर फ्रेंड होऊ शकतात, एक बेटर हजबंड होऊ शकतात, एक बेटर वाईफ होऊ शकतात, एक बेटर मॉम होऊ शकतात, एक बेटर फादर होऊ शकतात. तर तुम्हाला तो कोच, मेंटर शोधायचा आहे जर तुमच्या लाईफमध्ये नसेल तर. बऱ्याचदा मी बघतो, बऱ्याच जणांचे प्रश्न असतात, बऱ्याच जणांचा डाऊट असतो की एक अल्टरेशन Tailor शोधणं फार डिफिकल्ट आहे. बरोबर आहे, डिफिकल्ट तर आहेच, पण तुम्ही जर नीट बघितलं ना तर एवढं डिफिकल्ट नाही आहे. तुम्ही जर तुमच्या आसपास बघितलं ना, शोधा, तुमच्या आसपास जवळच कोणीतरी एक चांगला Tailor आहे जो तुम्हाला सातत्याने तुमच्या फॅशन्सबद्दल तुम्हाला अवेअर करत राहील.
तुम्हाला अनयुजेबल गोष्टी तुमच्या स्ट्रेंथ्सवरती काम करायला शिकवेल. अर्थात मी अल्ट्रेशन Tailor म्हणजे एक कोच, एका मेंटरबद्दल बोलतोय. तुमच्या आसपासच कोणीतरी आहे who can guide you properly. शोधा त्याला, लाईफमध्ये काम करा. एक चांगला कोच मेंटर तुम्हाला लाईफमध्ये भरारी घेऊन देण्यास मदत करेल मित्रांनो. चांगले बेटर रिझल्ट्स, मग तो जॉब असेल, रिलेशनशिप असतील, फ्रेंडशिप्स असेल, कुठल्याही प्रकारचं काहीही तुमचं काम असेल, एक कोच, एक मेंटर असणं फार फार गरजेचं आहे. त्यावरती काम करा, शोधा, तुम्हाला नक्की एक चांगला कोच मेंटर मिळेल. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, हा कॉन्सेप्ट आवडला असेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ या चॅनलवरती मी आणत असतो आणि माझं हिंदीचं सुद्धा चॅनल आहे Avinash Chate नावानं, त्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत I am signing off. Thank you so much. Jai Hind.